नमस्कार. आता सुमित्राला सारंग ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो. सुमित्रा म्हणते, अरे सारंग कसा असशील तू? अरे किती किती खालच्या पातळीवर उतरणार आहेस अजून तू? अरे जानकीची माफी मागण्यासाठी तू तिला इथे बोलावलं होतंस ना, आणि तिच्यावर उलट डाव खेळलात, उलट तिच्यावर घाणेरडा आरोप लावलात, हे मला काही मान्य नाही. आता तिला माफी मागण्यासाठी तू बोलावला होतास ना, मग आता खरोखर तुम्ही तिची माफी मागायची. तू एकट्याने नाही तर आता तुम्ही दोघांनी मिळून तिची नाक घासून माफी मागायची. तेव्हा आता ऐश्वर्या आणि सारंगला धक्काच बसतो. आता आईच्या पुढे कोण काय बोलणार? आई तर आता खूपच भडकलेली असते. तेव्हा सौमित्र म्हणतो, हां बरोबर आहे आई, वहिनीची माफी मागण्यासाठी याने फोन केला होता ना, तर आता याने वहिनीची माफीच मागावी. अगदी बरोबर बोललीस तू आई. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, सौमित्र फोन लाव, जानकीला इथे आत्ताच्या आत्ता बोलावून घे, आणि एक मिनिट, जानकी नाही तर ऋषिकेशला सुद्धा बोलावून घे. तेव्हा सौमित्र फोन करतो आणि इथे जानकी फोन उचलते आणि म्हणते, बोला सौमित्र भाऊजी. सौमित्र म्हणतो, वहिनी जरा तू इथे आशीर्वाद बंगल्यावर येशील का? तेव्हा लगेच जानकी म्हणते, नाही भाऊजी मी नाही येणार. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, कोणाचा फोन आहे? सौमित्राचा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, दे इकडे. सौमित्र म्हणतो, दादा प्लीज प्लीज तू वहिनीला घेऊन इकडे ये ना, वहिनी नाही येणार पण तू ये, अरे आईने मोठा निर्णय घेतला आहे म्हणून तू ये. तेव्हा ऋषिकेश आईचं नाव काढल्याबरोबर ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे येतो. ऋषिकेश म्हणतो, चल जानकी. तेव्हा जानकी म्हणते, अहो तुम्हीच बोललात ना आता नाही जायचं तिथे, मग का जातोय आपण तिथे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काहीतरी महत्त्वाचं काम आहे म्हणून चल. मग जानकी आणि ऋषिकेश आशीर्वाद बंगल्यावर येतात. आल्याबरोबर सुमित्रा सारंग आणि ऐश्वर्याच्या गचंडा पकडते आणि त्यांना जानकीच्या पायाशी फेकते आणि म्हणते, तिची नाक घासून माफी मागा दोघांनीही लवकर. तेव्हा सारंग आणि ऐश्वर्या हादरूनच जातात, त्यांना धक्काच बसतो. त्या दोघंही जानकीची नाक घासून माफी मागतात, वहिनी आम्हाला माफ कर. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, सुमित्रा रणदिवे मॅडम अशी माफी मागून काहीच होणार नाही, त्यांचं वागणं बदललं पाहिजे. माफी मागून शेवटी ते वागणं त्यांचं चुकीचं वागायचं थांबवणार आहेत का? तेव्हा सुमित्रा म्हणते, हो, इथून पुढे जर त्यांनी तुम्हाला त्रास दिला तर मला सांगा, मी त्यांना या घरातून सुद्धा बाहेर काढेन. आता मात्र जानकीला असं वाटतं की तिला न्याय मिळाला, तिचा जेवढा अपमान झालेला असतो तो आता भरून निघाला असं जानकीला वाटत असतं. सुमित्रा ऐश्वर्या आणि सारंगला ऋषिकेश आणि जानकीच्या समोर खूप काही बोलते, तुमची लायकी नाही गेम खेळण्याची, मग खेळू नका, नाहीतर त्या खेळातून बाद व्हा. अरे हे जानकी आणि ऋषिकेश प्रामाणिकपणे खेळत आहेत, त्यांना खेळू द्या. आता ऐश्वर्या आणि सारंग तिथून निघून जातात. रूममध्ये येऊन ऐश्वर्या म्हणते, बघितलं ना तुमच्या आईने काय केलं, त्या जानकी ऋषिकेशशी आपल्याला नाक घासून माफी मागायला लावली, लायकी आहे का त्यांची? तरीसुद्धा आपण त्यांची माफी मागितली. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही शांत व्हा, नाहीतर आई खूप भडकली आहे, ती आपल्याला देखील घराबाहेर काढेल. ऐश्वर्या म्हणते, असं कसं काढू शकतात त्या, त्या काही करू शकत नाही, हे घरच आपण गहाण ठेवलं आहे, मग त्या काय करणार आहेत? तर आता इकडे सुमित्रा जानकी ऋषिकेशला म्हणते, की इथून पुढे सारंग आणि ऐश्वर्या तुम्हाला त्रास देणार नाहीत आणि दिलात तर तुम्ही मला सांगा. आणि जानकी आणि ऋषिकेश तिथून निघून जातात. आता सुमित्राला जरा बरं वाटतं, कारण ऐश्वर्या आणि सारंगने त्या दोघांची माफी मागितलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.